हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण पुदिन्याचा खरडा करणार आहोत. तुम्ही कधी पुदिनाचा खरडा बघितला नसेल, असा टेस्टी आणि मस्त लागतो. तर त्यासाठी मी ह्या 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, तर छान अशा भाजून घ्यायच्यात तेल न घालता. हे पहा, आता शेंगदाणे भाजून घेतले, मिरच्या काढून घेतलेल्या आहेत. हे पहा, शेंगदाणे पण खरपूस असे भाजून झालेले आहेत, ते पण काढून घेते आता. हे पहा, आता शेंगदाणे आणि मिरच्या पण भाजून घेतलेली आहे. आता पुदिना स्वच्छ असा धुवून कोरडा केलेला आहे. ही कोथिंबीर आहे थोडीशी आणि लसूण, जिरं, मीठ असं घालणार आहोत. तर पुदिना हा बघा उन्हाळ्यात थंडाव देणारा पदार्थ आहे, भाजी आहे ही, खूप छान असते. आपल्या शरीराला हे पुदिन्याची खूप गरज असते उन्हाळ्यामध्ये. आणि आपण कोणत्याही पदार्थाबरोबर चटणी ही बनवतो. आता आपण बघा काय करणार आहोत. आता आपण एक खलबत्त्यात ठेचून घेणार आहोत. त्यासाठी मी एक खलबत्ता घेते. हे पहा खलबत्ता. प्रथम त्याच्यामध्ये ह्या मिरच्या घालून घेणार आहोत, लसूण घालणार आहोत, 1 चमचा जिरं घालणार आहोत. तेही कच्चंच आहे, भाजलेलं नाही आहे जिरं. आणि मीठ घालून घेऊया चवीनुसार. आता हे आपण ठेचून घेऊया. हे पहा, मिरची, लसूण, जिरं, मीठ आपण हे ठेचून घेतले बघा ह्या पद्धतीने. आता त्यात आपण पुदिना घालणार आहोत, पुदिना पण ठेचून घेणार आहोत. तुम्ही अशी कधी रेसिपी पाहिली नसेल पुदिन्याची. आता त्यात कोथिंबीर पण घालून घेणार आहोत. हे पहा, पुदिना पण ठेचून घेतलाय बघा, छान असं झालेला आहे. त्यामध्ये आता आपण थोडं लिंबू पिळूया, म्हणजे पुदिना काळा पडत नाही. 1 चमचा लिंबूचा रस घातलेला आहे. चवीला थोडीशी साखर घालायची आहे, पाव चमचा.
आता हे ठेचून घेऊया पुन्हा. आता शेंगदाणे घालायचे भाजलेले. एक जीव करायचंय. आता पुन्हा ठेचून घेऊया. जरा शेंगदाणे थोडे बारीक करायचे, खूप बारीक पण नाही करायचे. हे पहा, आपलं ठेचून झालेलं आहे. पुदिन्याचा खरडा तयार झालेला आहे. पुदिना हा शरीरात खूप फायदेशीर आहे. उन्हाळ्यात तर जास्तच फायदेशीर आहे, कारण ते थंडावा देणार आहे. पुदिन्याचे आपण सरबत, वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या असं बनवत असतो. तुम्हाला जर माझी पुदिन्याच्या ठेच्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, आता ठेचा काढून घेते मी. छान असा आपला ठेचा तयार झालेला आहे. असाही चपातीबरोबर खाऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी सुद्धा हा खूप उपयोगी येतो. आपली एक पातळ भाजी केली, सुकी भाजी करायची गरज नाही आहे हा ठेचा असल्यावर. खूप साधी आणि सोपी अशी ही रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडली का नाही ती मला सांगा, कमेंट करा. हे पहा, आपल्या ठेच्याची रेसिपी तयार.